दुर्योधन आणि भीम यांच्यातील संघर्ष. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, हस्तिनापूरला परतल्यानंतर कौरव आणि पांडव एकत्र राहू लागले. लहानपणी सगळे एकत्र खेळायचे आणि आयुष्याचा आनंद लुटायचे. पाच पांडवांमध्ये भीम त्याचा मजबूत शरीरामुळे एक अतिशय उद्दाम मुलगा होता, जो नेहमी दुर्योधनाला त्रास देत असे. त्यांच्या मनात द्वेष नसला तरी तो फक्त मौजमजा करत असे. पण भीमाच्या कृत्यामुळे दुर्योधन आणि त्यांच्या भावाच्या मनात लहानापासूनच भीमाबद्दल द्वेष निर्माण झाला होता. आता पांडव आणि कौरव दोघेही गुरु कृपाचार्याकडून शस्त्र आणि शास्त्रींचे शिक्षण घेऊन मोठे झाले. पांडव हे शिक्षणाच्या बाबतीत नेहमीच कौरवांपेक्षा पुढे होते, त्यामुळे कौरवांना त्यांचा हेवा वाटू लागला. एकदा कौरवांनी भीमाला धडा शिकवण्याची योजना आखली. योजनेनुसार भीम आणि त्याच्या भावांना गंगेत बुडवून त्यांना पकडण्याचा त्यांचा उद्देश होता. असे केल्याने हस्तिनापूरचे साम्राज्य आपल्या हाती येईल असे दुर्योधनाला वाटले. या योजनेनुसार एके दिवशी सर्व कौरव आणि पांडव नदीत खेळत असताना आणि खेळल्यानंतर जेवणाचे आयोजन करण्यात आले होते. दुर्योधनाने धूर्तपणे भीमाच्या अन्नात मद्य मिसळले. बाकीचे सर्व बांधव कंटाळले आणि आपलापल्या छावण्यांवर गेले. पण दारूच्या नशेत भीम त्याच नदीकाठच्या वाळूत परतला. दुर्योधनाने भीमाच्या अवस्थेचा फायदा घेत त्याचे हातपाय बांधून त्याला गंगेत पाठवले. आता कौरव त्यांच्या छावणीत परतले आणि भीमाच्या मृत्यूचा आनंद साजरा करत होते. तेव्हा पांडव जागे झाले होते आणि त्यांनी भीमाला छावणीत पाहिले नाही आणि त्याचा शोध घेण्यासाठी निघाले. चारही भाऊ पोहत असलेल्या ठिकाणी गेले. भीम कुठेच सापडत नव्हता आणि शेवटी निराश होऊन राजवाड्यात परतला. काही वेळाने भीम नाचत आणि उड्या मारत राजवाड्यात परत आला आणि पांडवांना खूप आनंद झाला आणि त्यांनी भीमाच्या पराभवासाठी दुर्योधनावर संशय व्यक्त केला, कारण तोच भीमाचा सर्वात जास्त द्वेष करत होता. आता कुंतीने हे विदुरजींना सांगितले आणि त्यावर उपाय शोधण्यास सांगितले.
यावर विदुरजी म्हणाले की याला काही उपाय नाही, पण तुम्ही जितके दुर्योधनाला चेतावणी द्याल तितकी त्याची देवांबद्दलची भावना वाढेल, त्यामुळे त्यांच्यापासून दूर राहणेच बरे. आता युधिष्ठिरने धीराने चिडलेल्या भीमाला समजावून सांगितले की त्याने सध्या आपला राग आटोक्यात ठेवावा आणि वेळ आल्यावर त्याचा उपयोग करावा, म्हणजे पांडूंचे पुत्र सुरक्षित राहतील. दुसरीकडे भीमाच्या परतण्याने दुर्योधन आश्चर्यचकित झाला आणि त्याने पांडवांना संपवण्याची दुसरी योजना सुरू केली. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भाग लवकरच. धन्यवाद.